नमस्कार मंडळी, मी प्रतिभा संदीप लगड आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप दिवसांनी खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याचे पदार्थ मी बनवायला सुरुवात केलेली आहेत. चला, तुमचा जास्त वेळ न घेता मी आज तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये
साबुदाण्याच्या पापड्या तर त्या कशा करायच्या ते दाखवणार आहेत. सर्वात प्रथम हा एक किलो साबुदाणा आहे, तो आपण रात्रीच भिजत ठेवायचा आहे. अगोदर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पिण्याचे स्वच्छ पाणी भिजण्यासाठी टाकायचे आहेत. तर साबुदाणा भिजवण्याची योग्य पद्धत म्हणजे की साबुदाणा जेवढा भिजतो त्यापेक्षा अर्धा इंच किंवा एक इंच वरती पाणी ठेवायचं आहे, म्हणजे साबुदाणा चांगला भिजतो. रात्रीच बटाटे हे साळून किसून ठेवायचे आहेत, ते देखील दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि परत स्वच्छ पाण्यात तो किस बटाट्याचा भिजत ठेवायचा आहे. तर अंदाजे एक किलो साबुदाण्याला एक किलो बटाटे आपण घ्यायचे आहेत. तर हे वेफर्सचे बटाटे होते, उरलेले होते माझ्याकडे, तर तेच मी घेतले आहेत आणि ते मला माझ्या मुलाने शर्वयूने मदत केली किसण्यासाठी. पाण्यामध्येच ते किसून घ्यायचे आहेत, म्हणजे ते लाल पडत नाहीत. ह्या साबुदाण्याच्या पापड्या सुकण्यासाठी खूप कडक ऊन लागतं, म्हणून लक्षात ठेवायचं आहे की सकाळी जेवढं शक्य आहे तेवढं लवकरात लवकर ह्या पापड्यांची खिशी घेऊन पापड्या लवकर उन्हात टाकायच्या आहेत सुकण्यासाठी. त्या सुकायला दोन दिवस लागतात आणि जर चांगल्या पद्धतीने सुकल्या नाहीत तर तेलात तळताना त्या तडतडतात, कारण त्यात पाणी असतं म्हणून. तर इथपर्यंतची जी प्रोसेस आहे ते मी रात्री आदल्या दिवशी करून घेतली आणि सकाळी बटाट्याचा किस जो भिजत ठेवला होता पाण्यामध्ये तो पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, गाळून घेतला चाळणीमध्ये आणि त्यातलं पाणी हे व्यवस्थित पिळून घेतलं आणि नंतर खिशीसाठी गॅसवर ॲल्युमिनियमच्या पातेल्यात अंदाजे पाणी ठेवलं, कारण मी ह्या पापड्या पहिल्यांदा करत होते त्यामुळे मला पाण्याचा अंदाज नव्हता. जेव्हा आपण करतो तर आपोआप शिकतो. हे बघा, या स्टेजला त्या पाण्यामध्ये पळी भरून तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर ह्या मीठ हे जपून कमीच टाकायचं आहे, नंतर त्या पदार्थांना आपोआप सुकल्यानंतर मीठ सुटतं. पण साबुदाणा जितका आहे त्यापेक्षा खूप सारं पाणी लागतं. पाणी गरम करायला ठेवतो आणि त्यात साबुदाणा टाकतो, तर तो असा शिजल्यानंतर काचेसारखा पातळ त्याची खिशी झाली पाहिजे. ज्या वरणाची जी पळी आहेत त्या पळीने कागदावर पापडी किंवा जी खिशी आहे ती टाकता आली पाहिजे. त्यानुसार आपण पाणी घ्यायचं आहे. यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर ते मीठ त्या पाण्यात विरघळून जातं आणि लगेच आपण साबुदाणा त्या पाण्यामध्ये थोडा थोडा करून टाकायचा आहे. गॅस कमी ठेवायची आहेत आणि पळीने वरणाच्या चमच्याने तो तो साबुदाणा सारखा हलवत राहायचा आहे, खाली लागू द्यायचा नाही. आणि त्यानंतर तर तुम्ही बघू शकता ह्या स्टेजला मी जेवढा साबुदाणा होता तेवढा तेवढा सगळा साबुदाणा त्या पाण्यामध्ये पातेल्यात टाकून दिला आणि चांगल्या पद्धतीने हलवून घेतलं. आणि जर आपल्याला तो साबुदाणा जेव्हा शिजतो तेव्हा त्यामध्ये जर गरज असेल तर आपण त्यामध्ये पाणी टाकू शकतो. जो किसलेला बटाटा होता तो पिळून यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा हलवून घ्यायचं आहे. त्यात लाल तिखट किंवा सुक्या लाल मिरच्या याची पावडर बनवून आपण पाहिजे त्यानुसार चवीप्रमाणे लाल मिरची पावडर त्यामध्ये टाकायची आहे. पाहिजे असेल तुम्हाला तर जिरे देखील तुम्ही टाकू शकता. तर आता या स्टेजला पाण्याची गरज आहे, कारण पाणी हे कट टू कट किंवा साबुदाण्याच्या खाली गेलेलं आहे आणि जे आपलं साहित्य आहे ते घट्ट झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही बाजूला गॅसवर पातेल्यात पाणी तापवून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा थोडं थोडं पाणी करून तो साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी शिजण्यासाठी त्यावर ताट ठेवलं आणि ह्या स्टेजला लाल मिरची पावडर टाकून पुन्हा हलवून घेतलं. तुम्ही जर पाहिजे असेल तर कोथिंबीर देखील कापून टाकू शकतात. मी ह्या स्टेजला पुन्हा ते चाटून बघितलं आणि त्यामध्ये थोडंसं एक चमचा मीठ टाकलं होतं, कारण त्या आळणी व्हायला नको म्हणून. तर आता तुम्ही कमी गॅसवर झाकण ठेवून दहा मिनटं चांगला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे किंवा वाफवून घ्यायचा आहे. जी खिशी आहे ती तयार आहेत पापड्या करण्यासाठी. ह्या पापड्या कागदावरच टाकायच्या आहेत, कारण साडीवर त्या पापड्या चिटकतात आणि ओल्या राहतात म्हणून. तर अशा पद्धतीने साबुदाणा शिजल्यावर आम्ही उन्हात कागदावर पापड्या टाकून घेतल्या. दीड दोन वाजल्यानंतर पुन्हा त्या पापड्या उलट्या केल्या मी, म्हणजे दोन्ही बाजूनी व्यवस्थित सुकतात. आणि नंतर चार ते पाच वाजता त्या पापड्या काढून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याला ऊन दाखवायचं आहे, कारण चांगल्या पद्धतीने जर सुकल्या तर वर्षभर चांगल्या टिकतात आणि खाण्यासाठी देखील चांगल्या लागतात. खिशी घेण्यासाठी घोट्या लागतो आणि जर चकल्या असेल तर सोऱ्या लागतो. तर कोणतेही काम हे <clears throat> सोपं नसतं, मेहनत तर लागतेच, पण <clears throat> या सर्व मदतीची देखील आपल्याला गरज असते. तर साबुदाणा पापड्यांसाठी साबुदाणा, बटाटे, मीठ, थोडंसं तेल, लाल मिरची पावडर इत्यादी साहित्याने साबुदाणा पापड्या तयार होतात. आणि हे बघा, त्या मी पहिल्याच दिवशी तळून बघितल्या, कारण त्या इतक्या सुकलेल्या नव्हत्या आणि मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून. आणि जर जास्त चांगल्या सुकल्या कडक उन्हात तर तेलात चांगल्या फुलतात त्या, छान फुलला जातो साबुदाणा. तर हे बघा, छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत त्या, मी तुम्हाला फोडून देखील दाखवते. चांगला त्याचा भोगा होतोय आणि अशा क्रिस्पी क्रंची मस्त साबुदाण्याच्या पापड्या तुम्ही देखील नक्की ट्राय करा.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही देखील हे पदार्थ नक्की ट्राय करा आणि बनवून बघा एकदा, नक्की चांगले होतील. आणि लहान मुलांना देखील आवडतात पापड्या, वेफर्स. आणि जर आपल्याला कधी भूक लागली उपवासाला तर तळून आपण खाऊच शकतो, परंतु जर कधी वाटलं तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी सोप्या पद्धतीने जर तुम्ही प्रयत्न करून प्रयत्न केला घरी बनवण्याचा तर नक्कीच तुम्हाला जमेल. आणि खरंच एक प्रयत्नाशिवाय खरंच समजत नाही. जेव्हा आपण स्वतः करतो तेव्हा आपल्याला समजतं की आपल्या चुका समजतात. आणि काही मुलींना सासरकडून माहेरकडून येतं, त्यामुळे त्या मुली बनवत नाही. आणि मग काही वर्षांनंतर त्यांना ती सवय लागते किंवा त्यांना बनवता येत नाही. तर त्यामुळे पहिल्यापासून स्वतः शिकण्याचा जर प्रयत्न केला की जबाबदारी अंगावर पडली की आपोआपच कोणत्याही गोष्टी ह्या येतात, कोणतीच गोष्ट अशक्य किंवा कठीण अशी वाटत नाही. तर आजचा ब्लॉग इथंच संपवते. पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मी सर्वांचे खरंच मनापासून खूप खूप आभारी आणि धन्यवाद व्यक्त करते. Thank you.